2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 3100 रुपये, 3125 रुपये, 3150 रुपये, 3200 रुपये, 3225 रुपये, 3225 रुपये, 3225 रुपये. सुभाष कोणी का 3300 रुपये, 3300 रुपये.
33
सोडून दे, खिशात घाल. 3325 रुपये, 3325 रुपये. बघ रे भाऊ, तुला चालतंय का? 33.5, 3350 रुपये, 3350 रुपये डबल एकर. आम्हाला 25, 27, 28, 28, 29, 3000 रुपये.
3000.
सुभाष कोणी आपले 28, 3000, 3000, 3000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 3050 रुपये. काय निघाला बघ ना.
64.
3050 रुपये, 3050 रुपये, 3050 रुपये, 3050 रुपये,
तिथे गेले बाळू पठारे नाही सांगायला
64
3050 रुपये, 3100 रुपये डबल एकर रे.
निघले खाली म्हणून.
3100 रुपये, 3125 रुपये, 3150 रुपये.
आणलं ते द्यायला रुपया
कोणी होत रे? 3150 रुपये, रुपये, 3275 रुपये.
पावणे
आणू का? 3200 रुपये, 3200 रुपये. केएम का 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200. तुझी भाऊ पुढे या, पुढे या. 3200 रुपये. हा हे चाललंय 32.25.
25. ये म्हणते 32.
हे चाललंय रे. 3225 रुपये, 3225 रुपये. केएम कार मला 32, 28, 29, 3000, 31,
28.
31.
32, 32.25,
सव्वा
साडे
32.5, 2.75.
पावणे
आणू का? 3300 रुपये, 3300 रुपये. केएम डबल एकर रे. 3000 रुपये, 3100 रुपये, 31.25, 31.5. ही लागन ती कापा रे.
30.
31.25, 31.5, 32.75, 32, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200, 3200 रुपये, 32.
32.
राजशेठ
कालची 30 टन कोणाला द्यायची कालची?
राजशेठ रुपये, 3200, 32.25.
32 25.
तुला असं वाटतं का तू मार्केटला आला तरच मारलं तर? 3000 रुपये, 31 रुपये, 3100 रुपये, 32, 3200 रुपये, 3200, 3200 रुपये.
31. 32.
एनएस कर 32, 32.25, 32.5, 2.75, 33.
सव्वा पावणे हा ना दुसरी बीजे
कापायची का? आबीचे पक्का आहे. 3300 रुपये. नाराज 3300 रुपये, 3300, 3300 रुपये. फरक येणार नाही मास्तर, फरक आहे का?
फरक करायचा हात करायचा का फरक?
3325 रुपये, 3325 रुपये ढवलेकर. हा 27, 28, 29, 31, 3031, 31.25, 31.25, 31.5.
31. साडे
आरएस करा म्हणतोय.
माना 32.
3200 रुपये. आरएस कर रे. तुम्हाला किती? 27, 28, 29, एक आपले 29, 3000 रुपये.
मी ना मला
25. हा 25 50 75 31 31.25 31.5 32.75.
31.
नाही नाही त्याचं काय करतो, त्याचं असलं की मग आवरेज असतो लोकांचं चांगलं. हा 31 31.25 31.5 32 32 गेम नाही डबल ए होईल. 32.25 डबल ए कर रे. हा 27 28 29 3000 25 50 31 31.25 31.25.
3000.
नाही 2500 नाही केलं आहे का नाही?
आज पैसे झाले.
31.25 31.25 रुपये 3150 रुपये 3275 रुपये 3200 रुपये 3225 रुपये 32.25.
साडे 3200.
आपली करे 3250 रुपये डबल केम कर रे.
माडा 32.5. या धरला इकडे.
हा 27 28 29 3000 3000 रुपये 3000 रुपये 3025 रुपये 31 अरे 31 32 नको अरे 32 32.25 32.5 33.75 33 33.25 33.5 34.75 3400 रुपये 3400 रुपये 3400 3400 रुपये डबल ए 3000 रुपये 25 रुपये 50 रुपये 31 31.25 31.5 32.75 32 32 32.25
आता कुठंच राव. 25. 31. 32. सव्वा 33. साडे 3000. 60 काय मारले?
32.25 32.25 सगळे पाहतोय कलर आहे 32.25 32.25. विजय होते केस सारखं झालं का साईज आहे ना. 3250 रुपये 3250 रुपये गेम कर रे.
पास कुठं होणार आहे? पण 35 रुपये बिलटी आहे.
तुम्हाला किती आहे?
पास कुठं होईल?
हा 27 27 28 29 3000 31 31.25 31.25 आहे असं आहे 31.25 31.5 31.5 32.75 32 शेवटचे 25 टाके तर मी आहे तुझ्या मागे तुझा 3200 रुपये तू टाकतो का तुला काय करायचं मी आहे बघतो.
32 मध्ये बिलटे मार. माझं शिल्लक आहे 5-50. 31.5. मी टाकू का शेवट 25?
32 झाले 32.25 आरेस कर रे.
हो मी टाकू का?
किती एक मिनिट रे.
31.
हा 31 31.25 31.5 32 32 32.25 32.5 33.75 3300 रुपये 3300 रुपये 3300 रुपये 3300 रुपये 3300 3300 रुपये 3300 डबल ए 2031 32 32.25 32.5 33.75 33 33.25 3350 रुपये 3350 रुपये 3350 रुपये बरोबर लिहा ना मग.
मला विचारा शेवट. 32.5. 33. हॉटेलला टाका कापा कापा कायमच कापितो कापा.
करा पाहुणे करा.
तेवढा
34.75 3400 रुपये RS कर रे.
डबल एकर डबल डबल एकर.
तुम्हाला किती 27 28 29 3000 31 31.25 31.5 32 32.25 32.5 33.75 32.5 32.
32 35 35 35 35 35
मला वाटलं जुळलं तू जुळलं. हा 3000 31 31.25 31.5
35.
32,
काय ना मांडा 32.5.
32.5, 3250 रुपये, 2800 रुपये. एस काय एल एस कर रे.
ए मानी, कोण आलं माझ्याबरोबर?
26, 27, 28, 28.25, 28.5, 8.75. 29. अ म्हणे, अ म्हणे, सेलवा से बात करो.
ए राजू, काय घ्यायचं?
हा कितना?
33 लोकल 34 मांडले.
हा 26, 27, 28, 28.25, 28.5, 3000, 3000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 3100 रुपये.
अरे एक 34 आहे फक्त.
आर एस कर हे 500, 1000, 1100, 1500.
1500.
एच कर 3000, 31, 31.5, 3200 रुपये.
31, 32,
आर एस कर हा 31, 31.5, 6.75, 27, 28, 29.
27. वडा खाली
कोणी बापरे, 28, 28.5, 29, 3000, 3000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 3100 रुपये, 3125 रुपये, 3150 रुपये, 31.5, 31.5, 3200 रुपये रे.
आडवी वडा.
साईज आहे त्याला.
पाहुणे मांडा पाहुणे.
32.75, डबल एक रे. हा 31, 31.25, 31.5, 32.75. हा 15, 2000, 31, 32, 28, 29, 3000, 3000, 3000, 25, 50, 75, 31, 31.25, 31.5, 32.75, डबल एकर 3000 रुपये,
31.
ए जाऊन ये, ते 34 पण नाही बहिणचोद, कोणतं मला काय घालय.
3000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 3000 रुपये, 3075 रुपये, 3075 रुपये, 3000 योगा बरोबर 31 एल एस कर रे.
आहे ना, मंदी झाली. काय ते शिवाय देतोय मला.
पैसे वाजवतो का?
RS 31,
31 रुपये, 31.25 रुपये, 3200 रुपये, 3225 रुपये.
32, साडे
बरोबर लिहू का?
माय
3300, काय नाही फरक, 3300 रुपये. आर एस कर रे.
RS कर 3000.
इकडं 3000, 31, 32, 32.25, 32.5, 33.75, 33, 33, काय नाही तेवढं एकाचे मॅडम.
मोठा 33. मीडियम.
3325 रुपये आर एस कर रे.
नाही नाही, 3300 कर.
ऐका जरा एका देव हे बघ किती 25, 26, 27, 28, 29, 3000, 25, 50, 3050 रुपये.
अहो काय एखादं वर कर. 3000.
32, 32, 32.25, 32.5, 33.75, 33, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300, 33, 33, 3300 रुपये, 3300 रुपये. डबल ए आभार किती आहे?
RS कर ते RS 3000.
हा 3000, 25, 50, 75, 31, 31.25, 31.5, 32.75, 32, 32.25, 32.5, 3250 रुपये.
सव्वा
अरे बाजू सगळ्या 3250 रुपये.
हे नाही ॲव्हरेज आहे.
का गुण का?
3000.
3000, 31, 31.5, 32.75, 32, 32.25, 32.5, 3250 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये.
32.
डबल एकर हा 15, 16, 17, 3000, 3000, ते 25, 50, 3100 रुपये. आर एस कार हा 3000, 31, 31.25, 31.5, 32.75, 32, 3200 रुपये, 3225 रुपये, 32.25, 32.25, 3250 रुपये, 3250 रुपये.
3000.
केएम कार हा 2000 सुभाष हा 2000, 25, 50, 25, 3100 रुपये, 21.25, 21.5, 2200 डबल एच कर रे. 3000 31, 31.25, 31.5, 32.75, 32, 32.5, साडे विजय भाऊ पुढे वाजले 32.5, 2.75, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये डबल एकर.
काय झाला? माझे आहे ना
हा 25, 27, 28, 29, 3000, 25, 50, 31, 31.25, 31.5, 32.75, 32, 32.25, 32.5, 3250 रुपये डबल एकर.
3000 31 सव्वा साडे मड RS करते
32.5, 2.75, 3300, 3300 रुपये, 3300 डबल ए 25, 27, 28, 29, 3000 31, 31.25, 31.5, 32.75, 3200 रुपये, 3200, 3225 रुपये, 32.25, 3225 रुपये.
33. एक मिनिट मामा. साडे अरे अरे अरे
काय तुम्ही बघा, 3225 रुपये.
28
28, 29, 3000 31, 32, 3200 रुपये, 3200, 3200 रुपये.
PM
गेम नाही होणार. 3200 रुपये, 32.25 गेम कर रे. हा 26, 27, 28, 28, 29, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये.
PM
थोडस आहे, 3100 रुपये, 3100. विजू भाऊ किरण भाई आगे आओ तुम. 3100 रुपये कर्जेवन हो गया. 3100 रुपये देऊ क्या? काय शेट काय 31.25 रुपये, 3150 रुपये NS कर रहे 31.5, 32.5, 32.75, 3200 रुपये, 3225 रुपये,
PM कर PM 2.75 करा 32
साडे
32.5, 2.75 रुपये डबल ए 3250 रुपये RS कर. हा 12, 15, 18, 19, 2000, 21, 22, 12, 13, 14, 15, 16, 17, 1700 रुपये, 1700 रुपये.
13 पण नाही ते
हेच करायचे का रे?
ते शेतकरी
काय असं किती आहे? 1000, 12, 13, 14, 15, 1500 रुपये एच कर रे. 3000 31, 31.25, 31.5, 32.75, 32, 32.25, 32.25.
साडे
फरक नाही येणार परत, फरक आहे का? नाही, अजिबात नाही. 32, 32.25, 32.25, 3225 रुपये गेम कर रे. हा 28, 29, 3000 31, 31.25, 31.5, 3150 रुपये, 3150 रुपये. पुढे बघ रे विजय भाऊ, 31.5 झाले.
काय झाला? 4.75.
32, 3200 रुपये गेम कर रे. 27, 28, 29, 3000 31, 31.5, 32.75,
31
32. चला.
32, 32.25, 32.25, 3225 रुपये गेम कर. 3000 31, 32, 32.25, 32.5, 32.5, 33.5, 33, 33, 3325 रुपये RS कर रे. हा 3000 21, 32, 32.25, 32.5, 33.75 रे, 33.75, 33, 3300 रुपये RS कर रे.
32 32 करा पावणे
28, 29. काय करायला गेला तिकडं?
3000 25, 50,
25, 50, 75,
31
31.
31, सव्वा 31, 31.5, 11.75, 32.
साडे
सलीम भाई माल है, अच्छा है वो.
युट्यूबला येते.
3200 रुपये. अरे मने पानी ले जाएगा, 51 पैकेट चलता क्या? 3100 रुपये, 3150 रुपये. माल अच्छा है वो. 31.5, 11.75, 32, 31, 32 में सुपर क्वालिटी कैसा आता? 3200 रुपये, 3250 रुपये, 32.5. त्याला सुभाष खाली होत रे. हा काळपटी काय बघ लवकर. सुभाष याला होत रे खाली.
ए होत वा.
हा 26, 27, 28, 29, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900, 29.25, 29.5, 2950 रुपये, 3000, 3000, 25, 50, 75, 3100 रुपये, 3125 रुपये, 3150 रुपये किती भाऊ? 3000, 25, 50, 31, 31.25, 31.5, 11.75, 3200 रुपये. इधर ही भाई ऑप्शन चालू, मैं फोन लगा था आपको थोड़ी देर में. हाँ, 3100 रुपये, 3125 रुपये, 3150 रुपये, 3200 रुपये, 3225 रुपये, 32.25 माले पण 32.25, 32.5, 3250 रुपये, 2.75 रुपये. RS कर रे. हा 15, 18, 19, 2000, 21, 22 कोणी किती आहेत रे? 3000 रुपये, 2600 रुपये, 27, 28, 28.5, 29, 3000 रुपये, 3100 रुपये, 3050 रुपये, 3050 रुपये. 3100 लय चांगलं आहे. 3100 रुपये करा. NS कर तेवढा.
करा वर
हे बोला किती आहे? 17 गोण्या. 3031, 31.25, 31.5, 11.75, 3250 रुपये, 3200 रुपये, 3200, 3200 रुपये, 3225 रुपये, 3250 रुपये. डबल एक काय करे? 31.5, 32, 32.25, 32.5, 33, 33.5. अरे ती 32.5 इकडे याच्यातलं दोन नंबरचं मला जेड मग आम्हाला बी कळतं का कांद्यातलं? अरे ती बस 3250 रुपये इकडे दोन नंबर. 3400 रुपये डबल कर रे. काय मला किती? 27, 28, 29, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000. खाली काय रे? 3000 रुपये, 3000 रुपये. सुभाष 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 2000 रुपये. हेच कर रे. हा 3000 रुपये, 25, 50, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100, 3100 रुपये, 3100 रुपये, 3150 रुपये, 3200 रुपये. RS कर. 32, 32.25, 32.5, 2.75, 2.75. एम कर रे. 27, 28, 29, 3000, 25, 50, 75, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100, 3125 रुपये, 31.25, 31.5, 3200 रुपये.
3000.
32, नाही नाही, अरे तिला डाग वेगळा आहे. 3200, 27, 28, 32, अजिबात नाही.
त्याला डाग नव्हता, वरून डाग होता.
हा, कोणीला डाग नव्हता.
माड अरे सर
हा 31, 31.25, 31.5, 32, 32.25 रुपये, 32.25 रुपये. डबल केले 3000. 31, 31.25, 31.5, 32, 3200 रुपये. बरं का भावटो भाव, छाटायची गरजच नाही पुढच्या वेळेस. चल ना मग, चला रे त्याला पण अरे भावटो भाव काय मान मोठे एकाच भावात. 1000, 11, 12, 13, 14, 15, 1600 रुपये एच कर.
अरे 15 भावटो भाव
16, 17, 18, 1900, 2000 रुपये एच कर. हे बाळा किती? 12, 13, 14, 15, 16, 17, इकडे वगैरे 1700 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपये एस के कर.
2000 चला. 15.
12, 13, 14, 15, 1500 रुपये भूषण नगर. 15, 17, 18, 19, 2000, 22, 23, 24, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये एन एस कर. 27, 28, 29, 3000, 3100 रुपये, 3100 रुपये केएम कर.
हो अहो खाली बघा.
बदला 8, 26.5, 6.75, 27, 27.5, 2800 रुपये केएम कर रे.
27 करा.
2800, 2825, 2850, 2900 रुपये, 3000 रुपये आर एस कर.
माडा
3000, 31, 31.25, 31.5, 32.75, 32, 32.25, 32.5, 3250 रुपये एम कर रे.
चांगला माल. अरे
हा 18, 2000, 2200, 22, 23, 24, 25, 2500 रुपये काय नाहीये.
खाली बघा.
2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये एन एस कर रे. 1018, 1819, 1800 रुपये एच कार. 18, 19, 2000, 2000 रुपये एच कार. 22, 23, 24, 25, 26, 27, 3000 रुपये, 3000 रुपये आर एस कार.
28.
12, 13, 14 एच कार. हा 2000, 25, 26, 27, 27.5, 28, लवकर बरोबर 28, 3000 रुपये आर एस कार. हा 12, 13, 14, 15, 16, 17 एच कार. 17, 18, 19, 2000, 2100, 2200 रुपये, 2200 रुपये विजू आयास आहे. 2200 रुपये एच कार. 3000 रुपये, 25, 50, 31, 31.5, 32, 3250 रुपये आर एस कार. 1000, 11, 12, 13, 14, 15, 1600 रुपये, 1700 रुपये एच कार. 1700, 1800, 1800 रुपये एच कार. 3000, 3000, 31, 31.5, 3150 रुपये, 3200 रुपये, 3250 रुपये आर एस कर रे, 32.5 कर रे. 31, 31.5, 32, 3200 रुपये, 3200 रुपये, 3225 रुपये, 3250 रुपये. मैंने अपन मीडियम का गाड़ी बनाएंगे. 3250 रुपये, 3250 रुपये एन एस कार. हे किती आहे? हा 12, 13, 14, 15, 16, 1700 रुपये एच कार. 17, 18, 19, 2000, 2100, 2200 रुपये केएम कार. हा 15, 16, 17 एच कार. 2000, 21, 22, 23, 24, 25, 26, 2600 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये एन एस कार. 27, 28, 29, 3000, 3000 रुपये, 3000, 2100 रुपये एन एस कार. हे बघा किती रे? हा 15, 16, 1700 रुपये एच कार. 3100 रुपये, 3100, 3100 रुपये, 3125 रुपये, 3150 रुपये.
झाले ना आता काय काय.
फक्त हातात लावतो तो. 31.5, 3200, 3200 रुपये आर एस कर रे.
31.
हे बघ किती आहे? 15, 16, 17, 18, 19. हे खाली आपण दाखव रे. हा 12, 13, पाहून घ्या, पाहून घ्या. काय तुम्हाला विजू बाबा घ्यायचं रे.
3000 रुपये. तिला कापणे घालशील कापायची का बुवा? 3000 रुपये, 3000 कापून घेतो तू काय बाबा? 25, 50, 3100 रुपये केम कर रे. तुम्हाला किती? 26, 26.5, 27, 28, 29, 3000, 3100 रुपये RS कर.
28. 3000.
31, 31.5, 32, 32.5, 3250 रुपये, 3250 रुपये केम कर.
हजार कोणाला माडा?
2000, 25, 50, 75, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 2900 रुपये, 3000 रुपये करे.
2000. 21, 22.
3000 नाही कोण टाकलं तर 3000, 3000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये NS कर. 12, 15, 18, 19, 2000, 25, 26, 27, 2800 रुपये, 3000 रुपये RS कर. 1000, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 1800 रुपये एच कर. 1800, 15, 16, 17, 18, 18, 1900 रुपये, 2000 रुपये विजय बोलकर. 2000, 21, 22, 23, 24, 2500 रुपये, 26, 2700 रुपये SK कर. 25, 26, 27, 28, 3000 रुपये RS कर. 3000 रुपये करू का रे पुढं वाटू भाव? तीन काही नाही, पिवळं आहे फक्त. 3000 रुपये RS कर. 15, 18, 19, 2000, 22, 23, 24, 25, 2500 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये विजय वगैरे, 26, 27 कर. बरोबर वाटू भाव. 3000, 3100 रुपये, 3100 रुपये कलर आहे त्याला. 3100 रुपये, 3200 रुपये RS कर. 15, 1600 रुपये एच कर. 1500 रुपये, 1500 रुपये एच कर. 1500, 1600, 1600 रुपये, 1700 रुपये एच कर. 17, 18, 19, 2000, 21, 22, 2200 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 26.5, 2700 रुपये NS कर.
2600.
27, 3000, 25, 50, 75, 31, 31.25, 31.5, 32.75, 32, 32.25. चला मिडियम आहे, चांगलं आहे. 31 नाही, 32, 32.25 झाले तुझे भाऊचे. 32.25, 32.25, 32.5. नाही ऑर्डर नाही पण माल आहे, पण आहे ना तो. 32.5, 31, 31.25 मध्ये विसरून जा. 3250 रुपये, 3250 रुपये, 3250 रुपये RS कर रे.